दोन किलो जास्त भरत.
सव्वा सहा महिने झाले ना हळदीला आता.
सव्वा सहा महिने झालेत. आता हळदीला जास्त झाले तर एवढे डोळे फुटतात. बाजूचे साईडचे जे डोळे असतात हे असे असे बारीक बारीक असतात. हे डोळे पण अजून वाढ चालू आहे आणि दोन महिन्यात याची काय क्वालिटी होईल हे बघा, हाताच्या तळ हाता एवढी शेंग आहे आता. मित्रांनो, आपण सध्या आहोत वसमत भागामध्ये आडगाव रणजीबुवा या ठिकाणी. तालुका वसमत येतो, जिल्हा हिंगोली येतो. आणि हळद पिकासाठी आपण जे शेतकऱ्यांना हळद स्पेशल जम्बो प्लस असेल, हळद स्पेशल स्टंप प्लस असेल किंवा इतर रूटमोर डायमंड असे शंभरहून अधिक प्रोडक्ट जे आपल्याकडे आहेत ते शेतकऱ्यांना जे देत असतो त्याचे रिझल्ट या प्लॉटवर घेतलेले आहेत. आणि आजची तारीख मी सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, कारण भरपूर शेतकरी म्हणतील हळदीचे पानं थोडे करपलेले दिसायले, काय दिसायले. डिसेंबर महिन्याची पंचवीस तारीख आहे, म्हणजे जानेवारीत आपण आता सध्या हळदीचं पाणी बंद करणार आणि फेब्रुवारी एंडिंगला किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात ही हळद काढणार, म्हणजे जवळपास दोन महिने हळद काढण्यासाठी बाकी आहेत. आणि सध्या हा व्हिडिओ शूट करतोय, प्लॉटची कंडिशन एक नंबरमध्ये आहे. प्लॉट शेतकरी आपल्या सोबत आहेत, त्यांचा परिचय एकदा जाणून घेऊ. आणि जवळपास सलग तीन वर्ष झाली ते त्याचा वापर करतायत, त्यांचे अनुभव नेमके काय आहेत ते आपण बघू. एखादं प्लॉटमधलं एखादं झाड आपण प्रत्यक्ष उपटून पाहू की शेंगांची क्वालिटी काय झालेली आहे. तर सर्वप्रथम नमस्कार काका, तुमचं संपूर्ण नाव सांगा एकदा.
नमस्कार. दौलत निवृत्तीराव चव्हाण, राहणार आडगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
चव्हाण. हां, तर तुम्ही जवळपास किती वर्ष झाले आता आमच्या संपर्कात आणि आमच्याकडून औषध मागवत?
आमच्या संपर्कात तीन वर्षे झालं आहेत सर.
हां हां, तर पहिले मागचे तुम्ही जे अनुभव घेतले औषधांचे, तर पहिल्या वर्षी तुम्ही सांगितलं की एक वेळ का एक वेळ सोड
पहिले वर्षी आम्हाला एक एकरमध्ये तीस क्विंटल बेणं ठेवून छत्तीस क्विंटल हळद झाली.
एक वेळ सोडलं होतं तुम्ही औषध.
एकच वेळ सोडलं होतं,
हां, आणि नंतर तुम्ही आता कंटिन्यू केलंय.
कंटिन्यू होतं.
तुम्ही समाधानी आहेत का? इतके दिवस झाले तुम्ही हे तीन वर्ष झाले औषध वापर?
समाधानी आहेत म्हणून तुमचं तीन वर्ष झालं औषध घ्यायला होतं.
<laughs> काका समाधानी आहेत म्हणून तीन वर्ष झाले आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. आणि या भागामध्ये भरपूर ठिकाणी आपल्याला व्हिजिट करायची होती, पण योगायोगानं जास्त टायमिंग जेव्हा हिरवे प्लॉट असतात त्यावेळेस नाही मिळाला, त्यामुळे तुमची आम्ही माफी मागतो. पण या टायमिंगला पण आम्ही तुमच्या प्लॉटला व्हिजिट दिले. आणि हे प्लॉट पाहिलं आता अक्षरशः या महिन्यात जर हा प्लॉट पाहिला तर सध्या महाराष्ट्राची कंडिशन यावर्षी अत्यंत बिकट आहे.
करपून गेलेले आहेत.
सगळ्या हळदीचे प्लॉट करपले, तुम्हालाही माहिती आहे. तुमच्या वसमत भागात काय काय शेतकऱ्याच्या शेतात पाणी इतकं झालं की त्यांना हळद काढायला जायचं काम नाही,
पाण्याला आम्ही कदरलो मग तरी बी बरी राहिली आमची.
बरी राहिली. तर पाण्याला कदरून मेन म्हणजे तुम्ही रूटमोर डायमंड नावाचं जे प्रोडक्ट वापरलं, भयान जसं सांगितलं की आम हां प्रत्येक प्रत्येक वेळी जे हळद स्पेशल जम्बो प्लस असेल आणि रूटमोर डायमंड जे पाणी सोडले की ते बंद नाही समजा,
जास्त आम्ही तेच वापरले जास्त. आम्ही ह्युमिक ॲसिड म्हणजे ते रूट मोर जास्त सोडितच राहिलो ते
हां हां ते सोडत राहिल्यामुळं पाऊस जास्त झाला तरी प्लॉट कंडिशन हां सड वगैरे या प्लॉटमध्ये लागली का बरं?
कंडिशन मग त्याच्यामध्येच राहिलं. सड नाही कुठंतरी असेल एखादी बी
हां हां, पण आता तुमच्या निदर्शनास नाहीत, आतमध्ये कुठं असेल काय?
नाही असं
कारण पाऊस या वर्षीचा पावसाळा इतका भयानक होता दोन हजार पंचवीसचा, तर मागंही कोणी विचार नसेल केला आणि पुढे कोणी नसेल केला, पुढं काय होईल, अति पाऊस झाला तरी पण एक प्लॉटची कंडिशन आहे.
पुढे नाही, लय आती झाला पाणी.
आता एक मेळ आपण आतमध्ये येऊया काका.
हा प्लॉट पहा, जवळपास याची हाईट जर बघायची जर झाली आपण तर जवळपास साडेपाच फुटापर्यंत हाईट असेल, कारण सहा फूट माझी हाईट आहे. हे बघा इथं पूर्ण हळद. आणि असं नाही की एकच झाड आपण कुठलं दाखवतोय, पूर्ण या प्लॉट जर कुणी आलं तर वस आपल्या आडगाव रणजीबुवालाच रोडवरच भाऊंची रसवंती आहे, तिथं त्यांची तुम्ही एखादा वेळ भेट घेऊन हा प्लॉट बघण्यासाठी सुद्धा तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता. आणि हा प्लॉट चारही कोपरे, जसे ते प्लॉटचा आपण व्हिडिओ बघितला तसं हा पण प्लॉट पूर्ण चारही कोपऱ्याने सारखा आहे. आणि मेन म्हणजे डिसेंबर महिन्याची पंचवीस तारीख आहे. आतमध्ये या भाऊ एकदा कॅमेरामॅनला आपण विनंती करू की इकडं हळदीचा हा प्लॉट दाखवा एक वेळ. हे पहा. आता हे बघा पूर्ण इथं दाखवायचं आपल्याला. जम्बो प्लस जेव्हा सोडल्या जातं तेव्हा हे जे पेंदा आहे हा मजबूत किती झाला आणि फुटवा पण पहा. आता हे दोन शेंगामधलं अंतर भाऊनी एक फूट ठेवलंय आणि दोन ओळीमधलं अंतर हे जे आहे हे जवळ हे एक फूट आहे आणि हे जवळपास एक फुटापर्यंतच आहे, म्हणजे लांब कमी जास्त कुठे लावणीत बाई लाव कमी जास्त लावतात, पण हे एक फूट आणि हे एक फूट असं आहे.
एक फूट
बेडचं अंतर किती आहे? हे साडेचार फुटाची बेड आहे.
साडेचार.
हे दोन्ही बेडचं अंतर साडेचार फुटाचं आहे. आता भरपूर शेतकरी म्हणते याच्यात ड्रीप नाही का, तर ड्रीप आहे, पण माती लावल्याच्याने हे काय झालंय, हे बुजलंय. वीस एम एमचं जवळपास ड्रीप आहे. आणि हा प्लॉटची कंडिशन अशी आहे. आपण एखादं झाड उपटू का हे, कारण आता काढण्यासाठी जवळपास दोन महिने बाकी आहेत.
ठीक आहे.
कोणतं धरता, हे धरता का नरम आहे ना,
हा बरोबर ठीक आहे, धरू का
धरा.
पाय काढा. इकडे आले पाय.
आता हे बघा पूर्णचा पूर्ण माल निघला याचा. शेंगांची क्वालिटी पाहू. आता हे आपण जास्त फुटव्याचा हे घेतलेलं नाही, जर आपण तिकडे लफडातच घेऊ. चला तिकडे घ्या, तिकडे बेणं सगळं शेंगाचं होतं.
शेंगा पूर्ण शेंगच.
हम्म. आणि शेंग पण जास्त अति मोठी नव्हती बरं. हे बघा हे बियाणं शेंगाचं कोणी म्हणतील बंडी लावली असतील म्हणून हाईट झाली असेल, म्हणजे कोणी काही तत्व नाही.
नाही नाही शेंगाचा आम्ही बंडा वापरीत नाही तुम्ही.
हे बघा पूर्ण शेंगाचं बियाणं आहे. आणि मालाची क्वालिटी पाहायची आता तुम्हाला दाखवतोय. आता ही शेंग मी याच्यातली एक काढली.
मुळ्यांची क्वालिटी पण
आणि हे रुटमोर डायमंड जे सोल्ड आहे त्यांनी, त्यामुळे मुळे मुळ्यांची क्वालिटी पहा, म्हणजे इतका पाणी होऊन पण मुळी किती आहे आता या डे प्लॉटला. आणि ही शेंगाची क्वालिटी आहे, तळ हाता इतकी शेंग आहे. अजून हिला पक्व होण्यासाठी दोन महिन्याचा कालावधी बाकी ही शेंग पहा. आता हळदीला जास्त झाले तर एवढे डोळे फुटतात, बाजूचे साईडचे जे डोळे असतात हे असे असे बारीक बारीक असतात, हे डोळे पण अजून वाढ चालू आहे. आणि दोन महिन्यात याची काय क्वालिटी होईल हे बघा, हाताच्या तळ हाता एवढी शेंग आहे आता पूर्ण. माती आता ओली असल्यामुळे जास्त निघाई ना. हे बघा पूर्ण बेणं शेंगच आहे. हे बघा.
उचला जरा रस्त्याला. पोराला ठीक असते का किती दोन दिवसात एक एक झाड उचलतं बरं.
नाही, मालाची क्वालिटी क्वालिटी तशीच ना.
औषधाची क्वालिटी सर.
हम्म औषधाची म्हणजे जम्बो प्लस सोडत तुम्ही समाधानी आहात सगळेजण.
जम्बो.
हे पाहता, हे क्वालिटी पूर्ण शेंग, एकही शेंग अशी कमजोर नाही का बारीक नाही. आता ही फुटव्याची शेंग आहेत, ते काढून घ्या.
काढायची का?
हा हे पहा, पूर्ण याच्यामध्ये जितक्या शेंगा आहेत पूर्ण शेंगाची क्वालिटी पहा. एक एक तळ हाताची इतकी मोठी शेंग आहे. आणि अजून दोन महिने हिला पक्व, म्हणजे अजून पोटॅशियम शोनाईट झालं, झिरो झिरो पन्नास झालं, हे डोस बाकीचे शेवटचे बाकी आहेत. घ्या बाया ते पूर्ण. आता एक कच्चा जरी माल धरला तर आपण समजा एका झाडाचा जर हा माल धरला तर जवळपास दोन किलोच्या आसपास, दोन किलो जास्त येईल, पण कमीत कमी आता आपण सध्या कंडिशन डिसेंबरमध्ये हे दोन किलोचा माल या हळदीचा आहे समजा इतका.
वर येते. दोन किलो जास्त येईल ना कमी.
हे बघा, दोन किलो जास्त भरत सव्वा सहा महिने झालेत.
सव्वा सहा महिने झाले ना हळदीला आता.
आणि अजून जवळपास आता आपण मार्चमध्ये काढणार, म्हणजे जानेवारी पूर्ण, फेब्रुवारी पूर्ण, मार्चमध्ये तुमच्या इकडे कधी काढतात हळदी?
मार्चमध्ये मार्चमध्ये
मार्चमध्ये, मार्चच्या पंधरा वीस तारखेला काढतात का शेवटी?
हो, शेवटी शेवटी
शेवटी शेवटी म्हणजे फुटवा पण मेन कंदाची बरोबरी करते, ते पण खालची पण दाखवा एकदा. आणि मुळ्यांची क्वालिटी रुटमो डायमंड सोडल्यामुळे ही जी क्वालिटी आहे ही क्वालिटी एक नंबरमध्ये राहिली मुळ्या पाहून, कारण जितके खतं जे शेतकऱ्यांनी दिले त्याचे अपटेक झाले पूर्ण,
पूर्ण हिनं खत घेतल्या गेला हिला.
त्याच्यामुळे मग हे असं आहे. आणि अजून कोण्या शेतकऱ्याला जर काही अडचण असेल हळद पिकासंदर्भात, कोणी शेतकरी नवीन हळद करत असतील तर खाली नंबर पण मी तुम्हाला देतोय, त्या नंबरला आम्हाला संपर्क करू शकता. काका तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे.
तुम्ही आता इतके शेतकरी एकाच घरचे आहेत का अलग अलग सगळे, म्हणजे का चुलते पुतणे असे असंच ना?
एकाच घर. हा, एकाच घरचे.
हा, तर इतके शेतकरी सोबत आपले आहेत. आणि आडगाव रणजीबुवा म्हटलं तर इथं तुमचा कुरुंदा झालं, परत पळसगाव या पूर्ण भागामध्ये आपण हे औषधं देतोय. त्यांनी शेतकऱ्याचे प्लॉट समजा असे जबरदस्त आहेत. असंच नाही की शेतकऱ्यांनी काही औषधच घेतलं पाहिजे, की काही मार्गदर्शन लागलं, जसं की आता खताचं मार्गदर्शन काही जरी सांगितलं तर आपण ते पूर्ण सांगतो.
हो, ते नाही.
तुम्हाला औषधही मागवायचे असेल तर खाली नंबरवर संपर्क करू शकता. कोणत्या स्टेजमध्ये सोडायचं असे भरपूर शेतकरी म्हणतात, तर लागवड केली तेव्हापासून ते शेवटपर्यंत काय लागतं नियोजन, कसं सोडलं पाहिजे ते नियोजन आम्ही पूर्ण तुम्हाला सांगत असतो.
हो ना.
औषधं घ्यावीत अशी आमची जबरदस्ती कोणाला तुम्हालाही नसते, कोणालाही नसते.
नाही नाही नाही.
फक्त जी प्लॉटची कंडिशन आहे त्यानुसार जे लागतं ते आम्ही तुम्हाला घरपोच देत असतो. मागवण्यासाठी खाली नंबर देतोय, काय अडचण असली तरी संपर्क करू शकता. धन्यवाद.